आणि हेडलाईन्स नंतर बातम्यांचा वेगवान पद्धतीने आढावा घेऊयात Maharashtra LIVE मधून. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं Nagpur आत आज ऐतिहासिक Pathasanchalan होणार आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं Nagpur आतील आतापर्यंतचं हे सगळ्यात मोठं Pathasanchalan असणार आहे. 27 सप्टेंबर 1925 ला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना झाली आहे. त्या औचित्यानं या पथसंचलनाचं आयोजन करण्यात आलंय. यासाठी स्वयंसेवकांचं 3 पथक वेगवेगळ्या स्थानावरून मार्गक्रमण करतील. पहिलं पथक हे अमरावती मार्गावरील हॉकी मैदान इथून निघेल आणि दुसरं पथक हे कस्तुरचंद पार्क इथून Pathasanchalan सुरू करेल. या पथकाचं Pathasanchalan 2.9 किलोमीटरचं असेल, तर तिसरं पथक हे यशवंत स्टेडियम इथून Pathasanchalan सुरू करेल. यामध्ये इतवारी, अजनी, अयोध्यानगर आणि नंदनवन परिसरातील स्वयंसेवक हे सहभागी होतील. सर्व संकटांचा सामना करत बळीराजा पुन्हा उभं राहण्याचा प्रयत्न करतोय, पण त्याला आस आहे ती सरकारच्या मदतीची. सरकारी पातळीवर देखील त्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. शेतकऱ्यांना अधिकची मदत मिळावी म्हणून मुख्यमंत्री फडणवीसांनी दिल्लीमध्ये पंतप्रधान मोदींची भेट घेतली आहे. पंतप्रधान मोदी आणि फडणवीसांमध्ये तासभर चर्चा झाली. NDRF मधून भरीव मदत मिळावी अशी मागणी फडणवीसांनी केली आहे. त्यासाठी मोदींना त्यांनी निवेदन दिलंय. तर पंतप्रधान मोदी मदतीसाठी सकारात्मक असल्याचं मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले. लवकरात लवकर तुमचा प्रस्ताव येऊ द्या असंही मोदी म्हणाल्याचा उल्लेख हा फडणवीसांनी केलाय.
PM care फंडासारखा फंड हा माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांना तयार करण्याकरता केंद्र सरकारने परवानगी दिली. कोविड करता तो तयार झाला. 600 कोटी रुपये त्या फंडात आले. एक नवा पैसा देखील ते खर्च करू शकले नाहीत. आणि आज अवस्था अशी झाली आहे की तो फंड CAGच्या नॉर्म्सप्रमाणे कोविड करता तयार झालाय, त्यामुळे इतरत्र खर्च करता येत नाही. त्यामुळे आता त्याच्यावर नेमकं काय करायचं या संदर्भात आमच्यासमोर प्रश्न आहे. त्यामुळे 600 कोटी रुपये आपल्या फंडात असताना, लोकांनी ते दिलेले असताना आणि लोक पटापटा मरत असताना एक नवा पैसा जे खर्च करू शकत नाही त्यांनी कोणाला किती शहाणपण शिकवावं हे देखील ठरवलं पाहिजे.
अतिवृष्टीमुळे संकटात सापडलेल्या बळीराजाला मदत करताना सगळ्यांचं नियमांवरती बोट ठेवू नका अशा सूचना या उपमुख्यमंत्री Ajit pawar आंनी केल्या. बळीराजा जगला पाहिजे, त्यामुळे त्याला मदत करताना सगळ्याच गोष्टींवरती नियमांवरती बोट ठेवू नका अशा सूचना ह्या त्यांनी केल्या आहेत.
साधारण आमचा सगळ्यांचा प्रयत्न दिवाळीच्या आत माझ्या शेतकऱ्याला त्याच्यामध्ये, माझ्या बळीराजाला, माझ्या लाडक्या बहिणीला त्याच्यामध्ये मदत व्हावी आणि हे थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा करण्याचा आमचा प्रयत्न आहे. काही सगळ्या गोष्टी अधिकाऱ्यांना सांगितलेल्या नियमावर बोट ठेवूनच सगळं करू नका. कधी कधी नियम पण माणसाकरता थोडे शिथिल करावे लागतात. शेवटी माणसं महत्वाची आहेत, नियम महत्वाचे नाहीत. शेवटी समाज महत्वाचा आहे, शेवटी बळीराजा महत्वाचा आहे. आणि त्याच्यामुळं आपण काळजी करू नका.
मनसे अध्यक्ष Raj thackeray आज नुकसानग्रस्त भागाची पाहणी करण्यासाठी मराठवाड्याच्या दौऱ्यावर जाणार होते. मात्र त्यांचा आजचा सुनियोजित दौरा हा पुढे ढकलण्यात आलाय. हवामान विभागाने दिलेल्या अतिवृष्टीच्या इशाऱ्यामुळे Raj ठाकरेंनी दौरा पुढे ढकलल्याचं सांगितलं जात आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा तयार होत असल्यामुळे पुढचे काही दिवस पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. आज मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम Maharashtra सह राज्यात अनेक ठिकाणी Orange alert असल्यामुळे अतिमुसळधार पावसाची शक्यता ही हवामान खात्यानं वर्तवलेली आहे. सोलापुरात अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्यांना आजपासून मदत दिली जाणार. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी ही माहिती दिली आहे. नुकसान झालेल्या प्रत्येक कुटुंबाला 10 किलो तांदूळ आणि 10 किलो गहू मोफत दिले जाणार आहेत. त्यासोबतच जनावरांसाठी चारा हा देखील उपलब्ध करून दिला जाणार आहे.
आज रात्री तिथे जे PDSच्या जे आमचे ट्रक असते त्यामार्फत आम्ही ते सगळे जिल्ह्यामध्ये पाठवून जवळपास उद्या माझ्याकडे 50 ते 60 मेट्रिक टन आणि त्यानंतर प्रतिदिवस जवळपास 100 मेट्रिक टन चारा आम्ही आणू शकतो. प्रत्येक जे पूरग्रस्त गाव आहेत ज्या ठिकाणी चाऱ्याची आवश्यकता आहे त्या ठिकाणी मी वाटप करणार. चारा वाटप समितीचा एक शासन निर्णय आहे त्याप्रमाणे आम्ही वाटप करणार. सगळे जे रेकॉर्ड आहे ते सगळे रेकॉर्ड आम्हाला ठेवावे लागेल. चाराचा जे विषय आहे तो मला वाटतं की बऱ्यापैकी संपेल.
सोलापुरात सीना नदीला आलेल्या भीषण पुरातून बाप लेकांनी जवळपास 100 जनावरांना वाचवलं. माढा तालुक्यातील मदन चव्हाण आणि शाबू चव्हाण चैर 4 दिवस पुराच्या पाण्यामध्ये अडकलेले होते. चारही बाजूने पुराचा वेढा असताना मदन चव्हाण यांनी पोहत जात केवळ उंदरगाव आणि दारफळ गावातील जनावरांचा जीव वाचवलाय. दोघांच्या हिमतीमुळे जनावरांचा हा जीव वाचलाय. तर राज्यात पावसानं काही दिवसांपासून हाहाकार माजवलाय. मराठवाड्यासह अनेक जिल्ह्यांमध्ये शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या नुकसानग्रस्तांसाठी राज्यातील सर्व पक्षांचे नेते मदतीकरता सरसावलेत. याबरोबरच राज्याचे कौशल्य विकास आणि उद्योजक मंत्री मंगल प्रभात लोढांनी मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी 51 लाख रुपये देणगीचा धनादेश दिलाय. या मदतीसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी त्यांचे आभार मानले. धाराशिव जिल्ह्यासह अवघा मराठवाडा हा पुरात बुडालेला असताना दुसरीकडे जिल्हाधिकारी नाचगाण्यामध्ये दंग झालेले दिसून आले. धाराशिवच्या जिल्हाधिकाऱ्यांचा सांस्कृतिक कार्यक्रमातला व्हिडिओ हा व्हायरल झाल्यानंतर मोठा वाद उफाळून आला. जिल्हाधिकारी कीर्ती पुजार आणि उपजिल्हाधिकारी Shobha jadhav नाचगाण्यात रमलेले पाहायला मिळाले. तुळजापूरच्या नवरात्र उत्सवाच्या कार्यक्रमामध्ये डान्सचा व्हिडिओ व्हायरल झालाय. जिल्हाधिकाऱ्यांनी परिस्थितीचं गांभीर्य न जपल्यामुळे त्यांच्यावरती चहूबाजूंना टीका होतीये. दरम्यान झालेल्या प्रकरणानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे. परिपत्रक जारी करत त्यांनी ही दिलगिरी व्यक्त केली आहे.
धाराशिवमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये तुफान राडा झालाय. जिल्हाधिकारी कार्यालयातच पोलीस आणि शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते हे आमनेसामने आले. जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार यांनी तुळजापूरमध्ये महोत्सवामध्ये केलेल्या डान्स नंतर प्रतिकात्मक खुर्चीचं पूजन करण्यासाठी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते हे आलेले होते. यानंतर हा प्रकार घडला आणि दरम्यान या प्रकरणी पोलीस अधीक्षकांकडे संघटनेचे कार्यकर्ते तक्रार करणार आहेत. परभणी जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत द्यावी या मागणीसाठी शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय हे दणाणून टाकलं.
प्रशासनाला एवढंच कळवू इच्छितो की आम्हाला हे आता आम्ही प्रशासनाला जे निवेदन दिले याची तात्काळ अंमलबजावणी करा. प्रशासनानं आम्हाला सांगितले की आम्ही दिवाळीपर्यंत अंमलबजावणी करू. दिवाळीपर्यंत जर अंमलबजावणी नाही केली तर आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये, Maharashtra त ना प्रत्येक जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी रस्ता रोको करून ह्या सत्ताधारी पक्षाच्या आमदाराला, खासदाराला आणि सत्ताधारी पक्षाच्या मंत्र्यांना राज्यात किंवा मुख्यमंत्री असो राज्यात कुठेही फिरू देणार नाही, एवढं या सर्व शेतकऱ्याच्या वतीने सांगू इच्छितो.
साताऱ्यात Uddhav thackeray ंच्या शिवसेनेकडून तहसील कार्यालयावरती कांदेफेक करण्यात आली. शासनानं ओला दुष्काळ जाहीर करून शेतमालाला चांगला हमीभाव द्यावा अशी मागणी करत शेतकरी सेनेचे जिल्हा प्रमुख प्रताप जाधव यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी तहसीलदारांना निवेदन देखील देण्यात येणार होतं, मात्र तहसीलदार जागेवर नसल्यामुळे त्यांना शेतकऱ्यांचं दुःख समजत नाही का असा सवाल उपस्थित करत संताप व्यक्त करण्यात आला. राज्यात काही दिवसांपूर्वी जरांगेंनी आरक्षणाचा मुद्दा उपस्थित करत सरकारविरोधात आमरण उपोषण पुकारलं आणि सरकारकडून आरक्षणासंदर्भातला GR हा मंजूर करून घेतला. याच पार्श्वभूमीवर ओबीसी सोबत धनगर समाजही आक्रमक झालाय. एकीकडे ओबीसींचं मत होतं की मराठ्यांना आरक्षण दिलं तर आमचं आरक्षण संपेल, तर दुसरीकडे धनगर बंजारा समाज हा ST प्रवर्गामधून आरक्षणाची मागणी करतोय. यामुळे राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी आंदोलनं आणि मोर्चे सुरू आहेत. आता आदिवासी समाज देखील त्यांच्या ST प्रवर्गाचं आरक्षण वाचवण्यासाठी नांदेडमधील हदगाव आदिवासी हे आता रस्त्यावर उतरले.
यवतमाळच्या कळंब तालुक्यातील बेलोना गावामध्ये 6 एकरावरील सोयाबीनचं पीक हे रोग पसरल्यानं मातीमोल झालंय. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी शेतामध्ये जात सोयाबीनची पाहणी केली. यावेळी त्यांनी सरकारवरती टीका केली आहे. शासनाच्या नकारतेपणामुळे शेतकऱ्यांवरती संकट आलंय. शेतकऱ्यांना तात्काळ हेक्टरी 50,000ची मदत द्यावी अशी मागणीही काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. मदत न दिल्यास शेतकरी उद्ध्वस्त होईल असंही वडेट्टीवार म्हणाले.